शेतकरी मित्रांनो, आपला हा शेतामधला हौद बनवलेला आहे. 6 फूट उंच हा हौद जमिनीच्या वरच असला तरी याच्यामध्ये भरपूर पाणी साठतं आणि हा आपण जैविक खतं देण्यासाठी वापरतो. पण याच्यामध्ये 2 ऊद पडलेले आहेत. ते ऊद आपल्याला आता हे बांबू आणलेले आहेत आणि याची त्या ऊद ते काढायचे आहेत. आपण शेतामध्ये राहतो, शेत म्हणजेच पहिला आदिवास हा प्राण्यांचाच आहे. आपण शेती करतोय त्याच्यामुळे ते प्राणी कुठं जाणार नाही, पण आपण त्यांना इजा न करता सुद्धा आपल्या परिसरामध्ये ठेवू शकतो. ऊद हा जो प्राणी आहे हा प्राणी आसपासच बऱ्यापैकी इथं दिसतो, वावरतो आणि उदाविषयी बऱ्यापैकी गैरसमजुती सुद्धा आहेत, त्याही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. शेतकरी मित्रांनो, रामराम. माझं नाव दीपक आसराम बुनगे, आपलं पुन्हा स्वागत आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलमध्ये. आपण हे यूट्यूब चॅनल जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नंतर बेल दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करा, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आपली शेती आपली प्रयोगशाळा फेसबुक पेज जर बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका. या टाकीमध्ये ऊद पडलेले आहेत आणि ऊद पडल्यानंतर त्यांना नखं जरी असले तर झाडावरती त्याच्यानंतर बऱ्यापैकी मातीसुद्धा उकरतो ऊद हा प्राणी, पण झाडाच्या आतमध्ये राहत असतो ऊद. पण ह्या टाकीमध्ये प्लास्टर हा चोपडा असल्याकारणानं उदाला त्याच्यावरती येता येत नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला ते आता काढायचे आहेत. ऊद हा जेमतेम मुंगसासारखा दिसणारा प्राणी जरी असला तरी मुंगसापेक्षा फार मोठा आहे. आणि असं मानलं जातं की ऊद जी काही मेलेले मडे असतात किंवा स्मशानभूमीमध्ये ते पुरलेले मडे परत एकदा उकरून तो वढत नेऊन बाजूला चिंचे झाड असायचे, पिंपळ असायचे आणि त्याच्यामध्ये मधली जी साल, मधला जो गाभा असायचा हा पोकळा असायचा, तर त्याच्यामध्ये तो घेऊन जातो आणि ते त्याला खातो असं म्हटलं जातं. तर आता उदाची संख्या फार कमी झालेली आहे, प्रत्येक प्राण्याची संख्या कमी झालेली आहे, प्रत्येक चिमण्याची संख्या कमी झालेली आहे. कारण की तुम्ही पाहिलं असेल आपल्या आजूबाजूला आपण लहान असताना ज्या चिमण्या दिसत होत्या त्या आता दिसत नाही. तर याचं कारणसुद्धा मोठ्या प्रमाणात मनुष्य हाच आहे, मनुष्य प्राणी हाच आहे. तर याच्यामध्ये ऊद जे पडलेले आहेत ते ऊद आसपास आजूबाजूलाच आपल्या राहतात, त्यांना त्याचा काही त्रास आपल्याला कधी झालेला नाही आणि आताही होणार नाही आहे. तर याच्यामध्ये आपण ह्या बांबूच्या साहाय्याने त्याला काढणार आहोत. ऊद या प्राण्याविषयी ज्या काही भ्रामक कल्पना आहेत त्या अपशकुनी किंवा मग तो मड उकरून खाणार आहे किंवा मग माणसाला पाहिल्यानंतर तो चावतो असं भरपूर काही म्हणलं जातं. तर तुम्हाला जवळून ऊदसुद्धा दाखवतो. त्या ऊद दिसायला फार सुंदर आहे आणि जरी मुंगसासारखा दिसत असला तरी तो वजनाने, दिसण्याने, आकाराने मुंगसापेक्षा फार वेगळा आहे. तर आपण त्याला आता नक्कीच बाहेर काढू आणि परत याच जंगलामध्ये सोडून देऊ. आपलं जरी शेत असलं तर त्यांच्या हिशोबाने हे त्यांचंच राज्य आहे, हे त्यांचं जंगल आहे. तर परत एकदा त्याला आपण या त्याच्या घरामध्ये सोडून देणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला, उदाविषयी तुम्हाला काय कल्पना आहे त्या नक्कीच कमेंट करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.
पलीकडून जातो. पलीकडून सोडून. लय सोपं आहे गाड्या जायला.